भोपोली ते सोमटा हा चंद्रावर डाग पडलेल्या खड्ड्यांप्रमाणे झालेला रस्ता दुरुस्तीसाठी श्रमजीवीनी अडवला. प्रशासन निशब्द, कारवाई शून्य. पावसाळ्यात सर्वत्र रस्त्यावर खड्ड्यांचे महासाम्राज्य पसरले आहे आणि अशा खड्ड्यातून जनता आपली रोजच्या दैनंदिन जीवनाची भागदौड जीव मुठीत घेऊन करताना दिसते आणि अपघात होतात, मृत्युमुखी पडतात, पण प्रशासन निशब्द. हा रस्ता बनवताना किंवा दुरुस्त करताना नालायक कंत्राटदार व त्यांना डोळे असून गांधारीप्रमाणे पट्टी बांधलेले साथ देणारे हे प्रशासकीय अधिकारी एकमेकांच्या संगनमताने जनतेच्याच पैशाचा खेळ खंडोबा करत हे महाभाग महाठक मलिदाच खातात. रस्त्याच्या बनवताना नियम अटीप्रमाणे दोष दायित्व जबाबदारी असताना सुद्धा कंत्राटदारांवर कारवाई करायला प्रशासनाचे हात कापतात, बिल अदा करताना मात्र पुढेच. यापूर्वी रस्त्यासंदर्भात श्रमजीवीच्या शिष्टमंडळांनी तत्कालीन तहसीलदार चारुशीला पवार यांच्याकडे चर्चा केली असता त्यांनी लेखी पत्राद्वारे या रस्त्याच्या बाजूला असलेल्या चार गौण खनिज उत्पादक व खदान आणि वाहतूक करणाऱ्यांना सक्त ताकीद दिलेली असतानाही माजलेले खदानदार स्वतःच्या फायद्यासाठी सरकारी मालमत्तेचे नुकसान करताना दिसतात, तरीही प्रशासन मात्र कोणतेही कारवाई करू शकलेले नाही. सध्याचे विक्रमगड तहसीलदार मयूर चव्हाण यांनी सांगितले की माननीय जिल्हाधिकारी व पालकमंत्री गणेशजी नाईक यांच्यापर्यंत माहिती दिलेली असून लवकर दुरुस्ती करण्यात येईल. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे उपकार्यकारी अभियंता एस बी अंभोरे यांनी संघटनेला लेखी स्वरूपामध्ये रस्त्याची क्षमता वीस टनाचे असून त्यावर होणारी वाहतूक ही पस्तीस ते चाळीस टनाची असल्याकारणामुळे रस्त्याची सतत नादुरुस्ती, खड्ड्याचे प्रमाण आहे व लवकरच खड्डे दुरुस्ती करण्यात येतील. अशा प्रकारे हे कर्तव्यदक्ष अधिकारी एकमेकाकडे बोट दाखवत चोर सोडून संन्याशाला फाशी याप्रमाणे जनतेला, शाळेतील विद्यार्थ्यांना मात्र जीव मुठीत घेऊनच जायला भाग पाडतात असेच म्हणावे लागेल. परिणामी या रस्ता रोकोमधील निष्कर्षामध्ये पंचवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये चर्चेसाठी शिष्टमंडळाला बोलवण्यात आलेला आहे. तरी पाहूया कलेक्टर महोदय काय निर्णय घेतील हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज आम्ही या भोपोली ते सोमटा या रस्त्यावर आंदोलनासाठी उतरलो. गेले अनेक महिने या रस्त्याच्या बाबतीत आम्ही संबंधित अधिकाऱ्यांकडे वारंवार तक्रारी केल्या. इथे तीन आश्रमशाळा आहेत, एक हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणची रस्त्याची अवस्था आपण बघितली तर गु गुडघाभर खड्डे पडून त्याच्यामध्ये चिखल आहे. अक्षरशः लहान मुलांना शाळेत येण्यासाठी चालतासुद्धा येत नाही. आमची एवढीच मागणी आहे की किमान शाळेतल्या विद्यार्थ्यांना तरी शाळेमध्ये यायला जमलं पाहिजे. बाकी आमची काही इतर आमची काही मागणी नाही. आणि याच्यामध्ये जर ह्या रस्त्याची जर वजनाची वीस टनाची कॅपॅसिटी असेल आणि ह्या रस्त्यावरून चाळीस टनाच्या वजनाच्या लोडिंगच्या वाहनं जर जात असतील तर ह्या रस्त्याची दुरावस्था याच्यापेक्षा अजून खराबच होणार आहे. याच्यामध्ये काही गैर नाही, परंतु याच्यामध्ये कुठेतरी अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि हा जो स- सर्वसामान्य जनतेला हा जो त्रास होतो त्या त्रासापासून त्यांची सुटका झाली पाहिजे, एवढंच आमच्या या आंदोलनामध्ये आमची मागणी.
आज आपण इथे रस्त्यावर आंदोलन छेडलेलं आहे, काय आपली मागणी आहे?
आमची मागणी आहे का हे रस्ता अ, भोपोली ते सोमटामध्ये रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण इथे शाळेत इथे भोपोली आश्रमशाळा आहे, अ, तलावली आश्रमशाळा, मुलांना अ, शाळेत जाण्यासाठी खूप त्रास होतो आणि इथे अ, माणसांना सुद्धा येण्या जाण्याचा रस्ता हाच आहे. तर ह्या रस्त्याला खूप आमची रस्ता वाईट असते, जाणं येणं आम्हाला त्रास होतो या रस्त्याला. आणि इथे पेशंट, डिलिव्हरीचा पेशंट किंवा कोणी आजारी माणूस नेण्यासाठी वेळेवर गाडी पण व्यवस्थित जात नाही, कारण खड्ड्यामुळे गाड्या पण लवकर जाऊ शकत नाही या रस्त्याची अवस्था असल्यामुळे.
आज आपण अ, रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे, काय आपली मागणी आहे?
अ, आज आम्ही वीस नऊ दोन हजार ते पंचवीस रोजी सोमटा ते भोपोली हा रस्ता अनेक वर्षापासून म्हणजे रहदारीचा रस्ता आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक डोफावर म्हणजे अर्धा अर्धा फूट अ, खड्डे पडलेले आहेत. प्रशास प्रशासनाला अनेक वेळा आम्ही सांगूनसुद्धा प्रशासनाने तिकडे दुर्लक्ष केलेलं आहे. याच रस्त्यावरती जिल्हा परिषदच्या उप उपकार्यकारी अभियंता यांनी सातशे मीटरचा रस्ता केलेला आहे, परंतु याची देखभाल जी करायला पाहिजे होती ती देखभालही झाली नाही. या रस्त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. या रस्त्यालागत मोठ्या तीन हायस्कूल आहेत, एक जिल्हा परिषदेची मुलं येतात, पी एस सी आहे, आश्रमशाळा आहे आणि इथल्या मुलांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. शाळेत एका मुलाने तर प्रत्यक्ष लेखी आईला दिलेलं की हा रस्ता होईपर्यंत मी या ठिकाणी शाळेत जाणार नाही, मला बाहेरच्या शाळेमध्ये द्या. तरी अनेक वेळा या ठिकाणी तालुका अध्यक्ष मंगेश काळे यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलनं झाली. तात्कालीन तहसीलदार चारुशीला मॅडम यांनी लेखी दिले इथल्या खदानवाल्यांना, जे चार खदानवाले आहेत, की हा रस्ता तुम्ही करायचा किंवा प्रशासन करेपर्यंत तुमच्या गाड्या बंद होतील. परंतु त्या तत्कालीन चारुशीला पवार यांच्या पत्रालाही इथल्या ठेकेदाराने जुमानलं नाही आणि ते केराच्या टोपलीमध्ये टाकून दिलं. आज या गोष्टीला आम्हाला लेख शिष्टमंडळ गेल्यानंतर दोन महिने झाले, परंतु आम्हाला आश्वासनं मिळाली शेव मिळाली आणि त्याच्यानंतर येण्या जाण्यासाठी हा रस्ता व्यवस्थित व्हावा म्हणून काल आम्ही मंगेश भाऊ काळे तालुका अध्यक्ष आणि संघटनेच्या वतीने तहसीलदारांना पत्र दिलं आणि आज आम्ही इथे आंदोलन केले की या ठिकाणी खदानीच्या गाड्या ज्या चाललेल्या आहेत या खदानीच्या गाड्या बंद करा. एक विशेष बाब आमच्या लक्षात आलेली आहे की हा रस्ता वीस टनाचा म्हणजे लोड घेणारा आहे. प्रत्यक्षात हा खदानीचा रस्ता चाळीस टन र- गाड्या घेऊन जातात. म्हणजे निकष कलेक्टरांनी काय दिलेले आहेत हाच फरक आम्हाला कळत नाही. आणि रॉयल्टी काढली जाते ही कलेक्टरांकडे आणि याचा पत्ता तहसीलदारांना मिळत नाही. म्हणजे नक्की सरकारमध्ये सरकारी कर्मचाऱ्यामध्ये ताळमेळ आहे का नाही हा प्रश्न आमच्यासमोर उद्भवला आहे. आणि याचा निर्णय जे अधिकारी महत्त्वाचे आहेत, जे प्रमुख अधिकारी निर्णय घेणारे आहेत त्यांनी राहायला पाहिजे. कार्यकारी अभियंता उदाहरणार्थ, त्याचनंतर ॲडिशनल कलेक्टर, की हा कलेक्टरांच्या निदर्शनामध्ये लक्षात यायला पाहिजे. परंतु प्रशासन एकदम हतबल झालेलं आहे. भ्रष्टाचाराकडे मोठा हा प्रमाण वाढलेला आहे. प्रशासनाला याच्यामध्ये काही कळत नाही, कारण या रस्त्यामध्ये गोरगरीब लोक जात आहेत. इथे दोन ॲक्सिडेंट झाली आणि या ॲक्सिडेंटामध्ये गंभीर दुखापत झाली, परंतु प्रशासनाला त्याची गरीब जनतेची काही पडलेली नाही. कायदा सगळ्यांसाठी आहे, परंतु कायदा हा फाट्यावर मारला जातो अशी तऱ्हा इथल्या सरकारी कर्मचाऱ्यांची झालेली आहे. आजचं आम्ही आंदोलन जे ठरवलेलं आहे ते मंगेश भाऊ काले यांच्या अध्यक्षतेखाली ठरवलं आहे की आमची मागणी जी आहे कार्यकारी अभियंता येणं आणि ॲडिशनल कलेक्टर येणं, काहीतरी भूमिका असली पाहिजे तर लोकांच्या पदरामध्ये पडेल अशी भूमिका आज आमची आहे.